यालागीं सुमनु आणि शुद्धमती, जो अनिंदकु अनन्यगती, पैगा गोप्यही परी तयाप्रती चावळिजे सुखे। या लागी, या कारणास्तव, म्हणून, सुमनु निर्मळ मन, प्रसन्न अंतःकरण, शुद्धमती स्वच्छ बुद्धी, कपटशून्य विचार, अनिंदकू निंदा न करणारा, अनन्य गती एकाच ठिकाणी ईश्वर स्वरूपात पूर्ण निष्ठा, गोप्य गुपित रहस्य अत्यंत गोपनीय तत्व, चावळिजे सांगावे, उघड करावे, दिले जावे, सुखे आनंदाने, संकोच न ठेवता।
यालागीं सुमनु आणि शुद्धमती, जो अनिंदकु अनन्यगती, पैगा गोप्यही परी तयाप्रती चावळिजे सुखे।
या लागी सुमनु आणि शुद्धमती, मन आणि मानस, बुद्धी, विचार, सुमन, मन हे शुद्ध अंतःकरण, प्रसन्न चित्त, भगवतमय भाव, व्यापकत्व ही विराट भगवतमय भावनेतून शुद्ध अंतःकरणाची व्याप्ती, व्यापकपण ज्याच्याकडे असतं त्याचं वर्णन माऊलींनी या पहिल्या ओवीमध्ये केलं आहे।
या लागी सुमनु आणि शुद्धमती,
ज्याचं मन शुद्ध आहे, मती म्हणजेच बुद्धी स्थिर आहे, जो निंदा करत नाही, निंदा करत नाही, अनिंदकू अनन्यगती, अपपर नाही चैतन्यागा, अशी ही चैतन्य स्वरूप भगवतमय भाव असलेला भक्त, पैगा गोप्यही परी तया प्रती, भगवतमय जीवनाचा सुखाचा सन्मार्ग आयुष्यामध्ये लाभल्यावर अपपर नाही, माझं तुझं नाही,
भगवतमय हे विश्व आहे, हे सौख्य विराट व्यापक आहे. हे व्यक्तिगत सुख न मानता सुखी माणसं आणि सुखाचा सुसंवाद जेथे घडतो या लागी सुमनु आणि शुद्धमती. संवादही घडतो तो भगवतमय जीवन आणि अहिंसक, हिंसा कोणत्याही जीवाची घडू नये यासाठी जी मती आहे, जी बुद्धी आहे ती व्यापक आहे. आनंदाचा ठेवा देताना आणि घेताना हरिनाम हे आणि हरिमय जीवन व्यापकत्व आल्यावर तो कोणत्याही जीवाला दुःख द्यायचं नाही, द्यायचं तर केवळ सुख. आपल्या अस्तित्वाच्या खुणा, शब्द, माधुर्य आणि गोडवा, रसाळपण जीवनामध्ये देणं घेणं हे आनंदाचे डोही आनंद तरंग असा हा आनंदाचा संकोच न ठेवता सुख ए हृदय ते हृदय देण्याची सहजता. या लागी सुमनु आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्यगती, पैगा गोप्यही परी तया प्रती चावळीचे सुख. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे पहा. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा, मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापासी अवघी जने, तीर्थासी तीर्थ झाला तोची एक मोक्ष तेनी दर्शने, मन शुद्ध तया काय करिसी माळा, मंडिता सकळ भूषणासी. हरीच्या गुणे गर्जता ती सदा, आनंद तयासी मानसी, तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा काय, महिमा वर्णू
त्यांची। अर्थ, त्याचे शरीर चिंतामणी आहे. ज्यांच्या शरीरातून अहंकार, आशा हे समूळ नाहीसे झाले आहेत, ज्यांच्या शरीरातून निंदा, हिंसा, कपट, देहबुद्धी नाहीशी झाली, तो अगदी स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे. जसा स्फटिकमणी असतो अगदी त्याप्रमाणे तो मनुष्य आहे. मोक्षाची प्राप्ती करून देणारी काशी या तीर्थक्षेत्र सुद्धा त्याच्या जाण्याची गरज नाही. सर्व काही त्याच्याजवळ आपोआप येते, कारण तो स्वतःच तीर्थक्षेत्र झालेला असतो आणि त्याच्या दर्शनाने मोक्ष प्राप्ती होतो, मोक्ष प्राप्त होतो. अहो, ज्याचे मन शुद्ध झाले आहे त्याला माळ मुद्रांचे बाह्यभूषण काय करायचे आहे? त्याचे अंतःकरण शुद्ध झाले असते, त्यामुळे तो त्याच भूषणाने मंडित झालेला असतो, मंडित झालेला असतो. हरीचे गुण गरजून वर्णन करतात, इतरांना सांगतात, ते स्वतःच्या मनाने आनंदित असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने आपले तन, मन आणि धन हे सर्व पुरुषोत्तमाला दिले, त्याला कशाचीच अपेक्षा नाही. तो मनुष्य परिसाहून वेगळा आहे. त्याचा महिमा कसा वर्णन करावा? रामकृष्ण हरी.